Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता वाजले संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत बघा. मी माझ्या मुलीकडनं आलेली 5:30लाच माझ्या मुलीकडनं मी घरी इकडे आली, विराजला घेऊन आली. आणि हे लवकर आलेले होते 4 वाजता घरी, गावाला गेले ते सासवडला आणि ते उन्हाचे दमून आले आणि म्हणले एक तास मी झोपणार आहे. म्हणलं झोपा. म्हणून मग विराजला मी 5:30ला घेऊन आले. म्हणले चला हे थोडे झोपले असतील, आपण थोडं उशिरा येऊ.
लाल नॅपकिन काढलात का?
हा दिसलं नाही कुठे, बघते थांबा.
लाल नॅपकिन.
आणि मग रसिका आली, माझी मुलगी घेऊन गेली विराजला. आणि मग आता बघा विराज गेल्यानंतर मग मी जरा आवरावरी केली आणि देवापुढे दिवा लावला फ्रेश होऊन. आता स्वयंपाक करते संध्याकाळचा. सकाळी काय झालं, सकाळी आम्ही आंब्याचा रस दुपारी आम्ही खाल्लो नाहीत, आम्ही नव्हतो दोघं पण, म्हणजे मी होते मुलीकडे रसिकाकडे आणि हे होते कामाला गेलेले होते. म्हणलं आता चला संध्याकाळी आता आंब्याचा रस करायचा, स्वयंपाक करायचा सगळा, मला पापड पोळ्या तळायचेत. आज 35 वर्ष झाले आमचा साखरपुडा झालेला होता. साखरपुड्याला 35 वर्ष झाले आमच्या, आणि लग्न त्यानंतर 1 वर्षांनी झालेलं आहे आमचं. तर बघा म्हणून म्हणलं साखरपुड्याला एवढे 35 वर्ष झाले आज. किती वर्ष भराभर निघून जातात बघा आणि कळतसुद्धा नाही. आणि एवढे वर्ष झाल्यानंतर आपल्या लक्षात आलं, अरे बापरे एवढे वर्ष झाले. दिवसामागून दिवस आणि वर्षामागून वर्ष हे भराभर निघून जातात. मुलं लहान होती, लहानाची मोठी झाली, मोठ्याची आता त्यांची लग्न झाली, हे शाळा शिकली, लग्न झाली. कसे दिवस निघून जातात हे आपल्यालाही समजत नाही, कळत नाही. चला असो, आता मग मी आता काय करते, स्वयंपाक करते. आणि ह्यांचं चाललेलं आहे बघा तिकडे काम. माझे कुठे गेले हे पहा, यांचं लिखाण चालू आहे. आता मी त्यांना विचारते आज काय आहे, आज काय हो, <laughs> आज काय आहे आपलं, काय सांगा तुम्ही, सांग.
साखरपुडा करून 35 30 वर्ष झाले.
मला वाटलं पश्चाताप झालाय, मला वाटलं पश्चाताप झालाय म्हणता काय.
पश्चाताप कशाचा?
35 वर्ष झाले. आज सकाळी मला माझ्या मिस्टरांनी हे करून दिलं की अगं आज साखरपुडा होऊन आपल्याला 35 वर्ष झाले, आठवण करून दिली. तर मी म्हटलं हो 35 वर्ष झाले म्हणलं. मला वाटलं हे म्हणते पश्चाताप झालाय का काय. चला चला, चेष्टा मस्करी चालत राहणार आहे. आता इकडे बघा, सकाळी मी भांडे न आवरता तसंच गेलेले, कारण तर म्हणलं भांडे संध्याकाळी आवरून निवांत, सकाळी नाही आवरत. आ
पिशवी दे बघ, तूप आणतो मी.
हो, काल तूप आपल्याला मिळालंच.
दूध आहे ना?
दूध आहे, भरपूर आहे दूध.
अजून काय आणायचं नाही ना?
नाही आता सध्या तर काही नाही. काल आम्ही तूप आणण्यासाठी थांबलो होतो. तिथं आमच्या इथं दुकान आहे, कात्रजचं तूप मिळतं, कात्रजचं तूप मिळतं. कुठलं काय जेव्हा बघेल तेव्हा तूप नसतंच आहे. विचारायला गेले की तूप नाही. काल पण असंच झालं. आता किती दिवस झाले तूप आणायचं आणायचं चाललेलं आहे. आता हे चालेल तूप आणायला. चला मी चार भांडे तेवढे आवरून घेते, मग पुन्हा तुम्हाला भेटते. स्वयंपाक करते, आता स्वयंपाकाला सुरुवात करते. काही स्वयंपाक झालेला नाही आहे. बघा इकडे सासूबाई झोपलेले आहेत, पडलेले आहेत म्हणजे. आणि मी इकडे लागली स्वयंपाकाला, कुकर लावलेला. आता भात लावायचं, फक्त पहिला डाळ शिजवून घेणार आहे त्याच्यात. आणि मग इकडं भात लावते. मी बटाट्याची सोली भाजीच करणार आहे, म्हणजे ते बरं पडतं. रस असतो ना जास्त जास्त काही भाजी लागत नाही आहे. बटाट्याची हे सोली भाजी म्हणजे बटाटे उकडून <laughs> त्याची कांदा टमॅटो घालून अशी भाजी करतात, त्याला सोली भाजी म्हणतात. तर अशी बटाट्याची सोली भाजी करणार आहे मी. इकडे तांदूळ धुते, पहिला वरण टाकलेलं आहे. हे बघा इथं वरण लावलं आहे कुकरमध्ये, मग भात लावते. हे बघा इकडे झालंय माझा स्वयंपाक सगळा. आता सासूबाईंना जेवायला वाढते. सगळं किचन कट्टा आवरून घेतला. हे इकडे काय केलेलं आहे, पापड आहे, तुम्हाला मी दाखवते ताट वाढून. फक्त सासूबाईंना आंब्याचा रस देणार नाही, का तर रात्रीची वेळ आहे त्याच्यामुळे देणार नाही. चला मी हात धुते आणि वाढते जेवायला त्यांना. हे पहा इथं वाढलेलं आहे सासूबाईंना जेवायला बटाट्याची भाजी, आमटी, कुरडई पापड आणि पोळी. फक्त आंब्याचा रस नाही वाढलेला आहे त्यांना. धरा बसा.
आता सासूबाईंचं जेवण झालं की आम्ही जेवायला बसू थोड्या वेळाने. चला तोपर्यंत सगळं बाकीचे भांडे बिंडे सगळं आवरून घेते. हे पहा इथं केलेला आहे आंब्याचा रस आणि तो ठेवलेला होता फ्रीजरमध्ये थंडगार होण्यासाठी, इन्स्टंट, कारण का उशीर झालेला आहे करायला, तो फ्रीजरमध्ये ठेवलेला आहे. चला या सगळ्यांना जेवायला. हे बघा इकडे मी कपडे चेंज केलेले आहेत आणि सासूबाई जेवायला बसलेत. तर त्यांना आंब्याचा रस रात्रीचं पचत नाही म्हणून आंब्याचा रस वाढलेला नाही त्यांना वयोमानानुसार. त्यांनी दुपारी खाल्ला होता, दुपारी कसं चालतं पण रात्रीच्या वेळेस त्रास झाला तर म्हणून वाढला नाही त्यांना. तर आता बघा, आता मगाशी यांनी बघा हे तूप आणलेलं, चितळ्यांचं आणलं शेवटी, कात्रजचं काय मिळालं नाही म्हणून चितळेचं आणलं. आता त्यांना ना व्यवस्थित एका डब्यामध्ये काढून ठेवायला सांगते. ते म्हणले मी काढतो, व्यवस्थित काढून ठेवते सगळं. ठीक आहे म्हटलं, नाही तर काय होतं असंच जर वाढत गेलं ना त्याचं सगळं खराब होऊन जाईल, म्हणून एका डब्यामध्ये काढून ठेवणार आहे. कात्रजचं कसं असतं ते पिशवीच असते, त्याच्यामुळे कट करून लगेच काढू शकतो व्यवस्थित. चला असो, चला तर मग आता सासूबाईंचं झालं की जेवण झालं की आम्ही जेवायला बसतो. त्यांचं काम होत आलेलं आहे, अजून त्यांचं चाललेलंच आहे लिखाण. 9 आज आम्हाला उशीर झाले, 9 वाजत आलेले आहेत, नाहीतर नेहमी आमचं 8:30चा काटा इकडचं तिकडं आम्ही जेवायला बसत असतो, पण आज आम्हाला 9 वाजले, कारण तर मलाच उशीर झाला होता. मी विराज गेल्यानंतर चालू केलं स्वयंपाकाला. असं जाऊ दे, एखाद दिवस उशीर झाला तर चालतं. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.